भाजपकडून महापालिकेची उमेदवार यादी जाहीर झाल्यानंतर आमदार सुभाष देशमुख आणि आमदार Vijaykumar Deshmukh हे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मात्र ही नाराजी थेट बंडात रूपांतरित होईल का, याबाबत राजकीय वर्तुळात विविध शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. आमदार सुभाष देशमुख यांनी उमेदवारी यादी माझ्यापर्यंत आली नाही, दोन दिवसात बोलू असं वक्तव्य करत असंतोष दर्शवला असला तरी ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis किंवा पक्ष नेतृत्वाला खुलं आव्हान देतील अशी शक्यता कमी असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. दुसरीकडे आमदार Vijaykumar Deshmukh यांनी निष्ठावंतांना उमेदवारी न मिळाल्यानं राजीनाम्याची भाषा करत दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. मात्र दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक आणि सुपुत्र डॉक्टर किरण देशमुख यांच्या राजकीय भवितव्याचा विचार करता ते पक्षाशी थेट संघर्ष टाळण्याची शक्यता अधिक असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis दोन्ही देशमुखांची नाराजी दूर करतील असं भाजपच्या गोटातून माहिती मिळत आहे. एकूणच भाजपमधील ही अस्वस्थता उघड फाटाफुटीपर्यंत न जाता वरिष्ठ नेतृत्वाच्या हस्तक्षेपातून नियंत्रणात येण्याची शक्यता अधिक आहे.